आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तीन उपाय सांगणार आहे त्याचा जर उपयोग केला तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होणार. किती पण वजन वाढलेलं असू द्या, आतापर्यंत खूप जास्त प्रयत्न केले असतील तरी सुद्धा वजन कमी झालेलं नसेल, परंतु आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्यांचं जर तुम्ही तंतोतंत पालन केलं तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होणार, तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणारच. कालपासून ही पण एक न्यूज खूप जास्त व्हायरल होत आहे की त्यामध्ये आता राम कपूर तुम्हाला माहितीच असेल, राम कपूर एक ऍक्टर आहे, चांगलाच फेमस आहे, सगळ्यांना माहितीच असेल, अनेक सिरियलमध्ये तुम्ही बघितलेलं असेल. तर राम कपूरनं दीड वर्षामध्ये पंचावन्न किलो वजन कमी केलेलं आहे आणि इंस्टाग्रामच्या स्टोरीमध्ये राम कपूरनं असं सांगितलेलं आहे की यासाठी त्यांना कसल्याही मेडिकल ट्रीटमेंटचा उपयोग केलेला नाही, फक्त आणि फक्त जे काही नॅचरल मार्ग आहेत, नैसर्गिक पद्धतीने वजन कमी केलेलं आहे. आता राम कपूर एवढा मोठा ऍक्टर असून ते जर नॅचरल पद्धतीने वजन कमी करत असेल म्हणजे तो नाही ती ट्रीटमेंट करू शकला असता, देशामध्येच नाही तर विदेशात पण जाऊन ट्रीटमेंट करून वजन कमी करून घेतलं असतं, परंतु तर त्याने तसं केलं नाही, नॅचरल पद्धतीने वजन कमी करण्याचं ठरवलं. आता एवढे मोठे ऍक्टर जर नॅचरल पद्धतीने वजन कमी करत असतील तर आपल्याला पण असेच पर्याय अवलंबायला काहीच प्रॉब्लेम नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच गोष्टी सांगणार आहे ज्यांचा उपयोग केल्यानंतर तुमचं वजन शंभर टक्के कमी होणार आहे. मी डॉक्टर प्रवीण या व्हिडिओची सुरुवात करतो. सगळ्यात अगोदर बघूया की वजन नक्की का वाढतं. जर तुम्ही इनॲक्टिव्ह असाल म्हणजेच फिजिकली इनॲक्टिव्ह असाल, जास्त शारीरिक कष्टाचे कामे जर तुम्ही करत नसाल तर या गोष्टीमुळे आपलं खूप जास्त वजन वाढू शकतं आणि याच गोष्टीमुळे आपल्या शरीरावर चरबी जमा व्हायला सुरुवात होते. म्हणजेच आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारचं फिजिकल वर्क करायलाच पाहिजे. जर तुम्ही ऑफिसमध्ये कामाला असाल, ऑफिसमध्ये तुमचा जॉब असेल आणि अशा वेळेस जर तुम्हाला जास्त फिजिकल वर्क करण्याची गरज पडत नसेल तर तुम्हाला कमीत कमी अर्धा ते एक घंटा एक्सरसाइज तरी करावाच लागेल, तरच तुमचं शरीर फिट राहू शकतं, तरच तुमच्या शरीरातील फॅट कमी होऊ शकतं. म्हणून जे लोक फिजिकली इनॅक्टिव्ह असतात त्यांच्यामध्ये वजन वाढल्याचं दिसून येतं. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, आपण जेवढं अन्न खातो आणि त्या तुलनेत जर आपण काही काम करत नसाल तर यामुळे सुद्धा आपलं वजन वाढतं. म्हणजे कसं, आपण जेवढं खातो, आपण जे अन्न खातो त्याचं कन्व्हर्जन एनर्जीमध्ये होतं आणि जर ती एनर्जी आपण युटिलाइज नाही केली, म्हणजे तेवढी एनर्जी जर आपण त्या दिवशी नाही वापरली तर त्या एनर्जीचं कन्व्हर्जन आपल्या फॅटमध्ये म्हणजे चरबीमध्ये होतं आणि ही चरबी जमा व्हायला लागत असते. अशा प्रकारे आपल्या शरीरात चरबी जमा होते. म्हणजेच आज आपण जेवढ्या प्रमाणात अन्न घेतलेलं आहे त्यापासून जेवढी एनर्जी मिळालेली आहे ती जर एनर्जी आपण खर्च नाही केली तर यामुळे आपल्या शरीरामध्ये चरबी जमा होण्यास सुरुवात होत असते. म्हणून आपल्याला तेच परत फिजिकली ऍक्टिव्ह राहायलाच पाहिजे, शारीरिक कष्टाचे काम काही ना काही करायलाच पाहिजे किंवा कमीत कमी एक्सरसाइज करायला पाहिजे. त्यानंतर तीन नंबरची गोष्ट आहे ते म्हणजे ड्रग्स.
आता जर बऱ्याच जणांना कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या गोळ्या चालू असतात, तर जर विशिष्ट प्रकारच्या गोळ्या अनेक दिवस खाल्ल्या तर या यामुळे सुद्धा बऱ्याच जणांचं वजन वाढत असतं. म्हणून जर आपल्या बाबतीत जर गोळ्यामुळे जर वजन वाढत असेल तर सगळ्यात अगोदर आपल्याला ती गोळी बंद करायला पाहिजे. त्या गोळीचा अल्टरनेटिव्ह जी कोणती गोळी असेल ती घेण्यास सुरुवात करायला पाहिजे. त्यानंतर महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रेग्नेन्सीमध्ये वजन वाढत असतं. प्रेग्नेन्सीमध्ये वाढलेलं वजन प्रेग्नेन्सी नंतर कमी सुद्धा होत असतं. तात्पुरतं तुम्ही म्हणू शकता त्या फेजच्या दरम्यान सुद्धा वजन वाढत असतं. चार नंबरचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे व्यवस्थित झोप न घेणे. जर तुम्ही पुरेशी झोप घेत नसाल, आता तुम्ही म्हणाल जास्त झोपलं तर उलट वजन वाढत असतं आणि जास्त झोपल्यामुळे वजन कमी कसं होणार, हे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न आला तर तुम्हाला सांगू इच्छितो, आपण जर सहा ते आठ तासाच्या दरम्यान झोप घेतली तर आपल्या झोपेमध्ये मेटाबॉलिझम चालूच असतं. उलट झोपेमध्ये मेटाबॉलिझमचं प्रमाण वाढतं किंवा मेटाबॉलिझमची ताकद वाढत असते, व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी चालत असतात. म्हणजेच आपण झोपेत असताना मेटाबॉलिझम चालूच असतं आणि याच कारणामुळे झोपेत व्यवस्थित जर झोप घेतली तर वजन लवकर कमी होण्यास मदत मिळते. याच्या उलट पण आहे, आपल्याला पुरेशी झोप सहा ते आठच घंट्यामध्ये घ्यायची असते. जर तुम्ही दहा बारा घंटे झोपत असाल तर मग अशा वेळेस वजन वाढू शकतं. मात्र सहा ते आठ या दरम्यान जर तुम्ही झोप घेतली तर नक्कीच वजन कमी होण्यास मदत मिळते. तर हे काही प्रमुख कारण आहे ज्यामुळे आपले वजन वाढू शकतं. आता तर लक्षणं काय आहेत, कशावरून आपल्याला कळतं की आपलं वजन वाढलेलं आहे? सगळ्यात पहिलं लक्षण आहे दिसतं डोळ्यांना. जर आपल्याला खूप जास्त वजन वाढलेलं असेल, आपल्या पोटावरची चरबी वाढलेली असेल, चेहऱ्यावरचे गाल खूप जास्त लूज झालेले असतील, अशा प्रकारचे लक्षणं दिसून येतात. किंवा समोरच्यांना बघितल्या बघितल्या सांगतो, अरे शरीर थोडंसं कमी कर, किती वाढलंय, अशा प्रकारचे टॉन्ट आपल्याला लोक मारतात. तेव्हा समजून जायचं की आपलं वजन वाढलेलं आहे. त्यानंतर कशातच मन न लागणे किंवा कशातच म्हणजे काम न करण्याची इच्छा होणे. आता बऱ्याच वेळेस आपल्याला काही गोष्टी करण्यामध्ये खूप उत्साह असतो. आता मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना खेळण्यामध्ये खूप उत्साह असतो किंवा खेळण्याची खूप आवड असते. परंतु मागील एक दोन वर्षामध्ये खूप जास्त आवड होती, परंतु आता अचानक खेळण्याची तर इच्छा होते परंतु कंटाळा आल्यासारखं वाटतं. तर हे एक लक्षण आहे ज्यामुळे आपल्याला कळतं की वजन वाढलेलं आहे. म्हणजेच सुस्ती येते, आपल्याला जी गोष्ट करावीशी वाटते परंतु आपण ते करू शकत नाहीत. हे सगळ्यात प्रमुख कारण आहे ज्यामुळे आपल्याला कळतं की आपलं वजन वाढलेलं आहे. परत सतत धाप लागणे, तुम्ही जास्त वेळ जर चालू शकत नसाल किंवा एक्सरसाइज करताना खूप जास्त घाम यायलाय, खूप जास्त थकवा जाणवतोय, अशा प्रकारचे जरी लक्षणं दिसले तर यावरून पण तुम्हाला कळायला पाहिजे की तुमचं वजन वाढलेलं आहे. मग तेव्हापासूनच आपण कमी करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. तर आता मी कारणे आणि लक्षणं सांगितलं. आता सगळ्यात अगोदर आपण बघूया की यावरील उपाय काय आहेत, कोणते घरगुती उपाय करून आपण वजन कमी करू शकतो. सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी आपल्याला एक ग्लास लिंबू पाणी प्यायचं आहे. यापेक्षा जगात सोपा उपाय वजन कमी करण्याचा कोणताच नाही. आता अनेक जण ही गोष्ट करायला सुरू तर करतात, पाच दहा दिवस केल्यानंतर बंद करतात आणि नाही आम्हाला तर फरकच पडला नाही अशा गोष्टी बोलत असतात, परंतु त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. जर तुम्ही एकदा चालू केलं तर कमीत कमी तुम्हाला महिनाभर हे फॉलो करायचं आहे आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीड रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार. तर कसा उपयोग करायचा आहे? उपाशीपोटी आपल्याला एक ग्लास गरम पाणी करायचं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा लिंबाचा रस मिक्स करायचा आहे आणि चव येण्यासाठी आपण मध सुद्धा मिक्स करू शकता. व्यवस्थितपणे यांना मिक्स करून आपल्याला ते प्यायचं आहे. जर तुम्ही लगातार तीस दिवसापर्यंत हा उपाय केला तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होऊ शकतं, वजन नियंत्रणात येत असतं. याचं कारण म्हणजे लिंबाच्या रसामध्ये सिट्रिक ॲसिड असतं, ज्यामुळे आपल्या शरीरातील फॅट कमी होण्यास मदत मिळत असते. त्यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे जिरे. आता वजन कमी करायचं असेल तर जिरा खूप जास्त चांगला प्रभावी असा उपाय तुम्ही म्हणू शकता. जिऱ्याचं पण सेम आहे, जिऱ्यामुळे आपल्या शरीरातील फॅट बर्न होतं, फॅट गळून जातं असं तुम्ही म्हणू शकता आणि या कारणामुळे आपल्याला वजन कमी करण्यासाठी जिऱ्यांचा खूप मोठा वाटा आहे असं म्हणू शकता. जिऱ्याचा वापर कसा करायचा आहे? आपण एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा जिरे टाकायचे आहेत आणि त्यांना व्यवस्थितपणे उकळून घ्यायचं आहे. किती वेळ उकळायचा आहे तर पाण्याचा कलर जोपर्यंत ब्राऊन होत नाही, म्हणजे जिऱ्याचा रंग जोपर्यंत पाण्यामध्ये मिसळत नाही तोपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचा आहे. एकदा का पाणी ब्राऊन कलरचं झालं, पाण्याचा कलर बदलला तोपर्यंत उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर थोडंसं कोमट होऊ द्या. कोमट झाल्यानंतर आपल्याला हे पाणी प्यायचं आहे. हा पण उपाय तुम्ही एक महिना करून बघा, एक महिन्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार. फक्त असं नाही करायचं की पाच दहा दिवस केलंय, मध्येच सोडून दिलं, परत दोन चार दिवसांना अजून चालू करताय, या गोष्टीला काहीच अर्थ नाही. तुम्हाला हे फॉलो करायचं असेल तर नित्य नियमानं करायला पाहिजे, तुम्हाला गॅरंटीड रिझल्ट भेटणार. त्यानंतर तिसरा उपाय आहे तो म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर, म्हणजेच सफरचंदाचा ज्यूस साध्या भाषेत म्हणू शकता. तर ॲपल सायडर व्हिनेगर पण जर तुम्ही दररोज एक चमचा एक ग्लास पाण्यामध्ये टाकून जर पिलं तर यामुळे सुद्धा वजन कमी करण्यास मदत मिळत असते. आता मी हे जे तीन उपाय सांगितलेले आहेत या तीन पैकी तुम्हाला जो सोपा वाटेल, तुम्हाला जो योग्य वाटतोय, तुम्हाला जो करा वाटतोय तो उपाय करा, यामुळे शंभर टक्के तुम्हाला फरक दिसून येईल. आता विशेष लक्ष द्यायचं आहे, आता उपाय सांगितल्याप्रमाणे तर तुम्ही कराल, परंतु हे उपाय करताना आपल्याला काही गोष्टी अजिबात नाही करायला पाहिजे. त्या कोणत्या? सगळ्यात पहिली गोष्ट आहे फास्ट फूड नाही खायचं, म्हणजेच समोसा, वडापाव, पिझ्झा, बर्गर जे काय असेल अशा प्रकारचं फास्ट फूड आपल्याला नाही खायचं. जर आपण हे उपाय करत असताना फास्ट फूड खात असाल तर याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण त्या फास्ट फूडमध्ये खूप जास्त फॅट असतं आणि लिंबू पाणी पिल्यामुळे जे तुम्हाला परिणाम व्हायचा आहे ते परिणामच होणार नाही, कारण तुम्ही फॅट अजून खातच आहेत ना. तर ही चूक नाही करायला पाहिजे. त्यानंतर आहे साखरेचा उपयोग कमी करायचा आहे. जेवढे काही गोड पदार्थ आहेत तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे कमी प्रमाणात खा, कारण गोड पदार्थामुळे लवकरच चरबी वाढत असते. गोड पदार्थ जेवढे कमी खाता येतील तेवढ्या प्रमाणात खाणं कमी करा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर पुढचं एक प्रमुख गोष्ट तुम्हाला करायची नाही ती म्हणजे बाहेरचे एनर्जी ड्रिंक वगैरे प्यायचे नाहीत. कारण एनर्जी ड्रिंक जसं की स्टिंग, रेडबुल अशा प्रकारचे जर तुम्ही पेले तर यामध्ये खूप जास्त शुगर पण असते आणि त्यामुळे फॅटचं प्रमाण वाढण्यास मदत मिळत असते, म्हणून हे पण आपल्याला नाही करायला पाहिजे. तर या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही नाही करायच्या आहेत. उपाय करत राहून ह्या गोष्टी जर तुम्ही नाही केल्या तर तुमचं शंभर टक्के वजन कमी होणार. आता तर ओव्हरऑल मी तुम्हाला सगळीच आयडिया दिलेली आहे की वजन कमी करण्यासाठी नक्की काय करायला पाहिजे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राम कपूरनं नक्की वजन कसं कमी केलं, कोणत्या तीन गोष्टीचा उपयोग करून वजन कमी केलेलं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर नक्कीच शेअर करा आणि, आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मी डॉक्टर प्रवीण भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.